कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या सदस्य पदाच्या निवडणुकीत खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा विजयी. कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या सदस्यपदी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांची शनिवारी निवड झाली आहे. ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाच्या रिक्त असलेल्या दोन सभासदांची निवडणूक शनिवारी कार्ला येथील MTDC resort येथे पार पडली. अत्यंत चुरशीच्या व प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत खासदार बाळ्यामामा विजयी झाले. बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कार्ल्यासह संपूर्ण भिवंडी लोकसभेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळावर एकूण 9 सदस्य असून दोन सदस्यांच्या जागा रिक्त झाल्या होत्या. न्यायालयीन प्रक्रियेनंतर या दोन सदस्यांच्या निवडीसाठी शनिवारी निवडणूक प्रक्रिया पार पडली. नागरिकांचा मागास वर्गापासून खासदार उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या एकूण 27 नागरिकांचा मागास प्रवर्गातून खासदार सुरेश म्हात्रे यांच्यासह एकूण 27 उमेदवार निवडणूक रिंगणात होते, तर खुल्या प्रवर्गातून 24 उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. विश्वस्त मंडळातील 7 सदस्यांनी दोन्ही उमेदवारांसाठी मतदान केलं, ज्यात खासदार बाळ्यामामा यांना 7 पैकी 7 मतं मिळाल्यानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी खासदार बाळ्यामामा यांच्या निवडीची घोषणा केली. खासदार बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. खासदार म्हात्रे यांच्यासोबत खुल्या प्रवर्गातून दीपक हुलावळे विजयी झाले असून त्यांना देखील 7 पैकी 7 मतं मिळाली आहेत. श्री एकविरा मातेच्या आशीर्वादानेच आईची सेवा करण्याची संधी मला मिळाली असून मी मनोभावे एकविरा मातेची सेवा करणार असून मातेच्या भक्तांना गडावर जास्तीत जास्त सोयी सुविधा मिळवून देण्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया यावेळी विजयी उमेदवार खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.